Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
शंकराबा सन्माननीय दिलीपराव भाऊ गोंदवले, त्याचबरोबर भोर नगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती, त्याचबरोबर कुसगावचे सरपंच सन्माननीय सतरा हजार सतराशे फूट कालावधी तांबट परिवाराचा वेअरहाऊस आज या ठिकाणी उतरलं आणि त्याचं औपचारिक असं उद्घाटन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा ऊर्जा मंत्री सन्माननीय गुलाबराव पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय सन्माननीय गजानन शेटे, सन्माननीय आशुतोष मांगरे पाटील आपल्याला त्यांचा सन्मान करायचा आहे. त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी मांगरे पाटील परिवार सन्माननीय यशवंत भाऊसाहेब माजी सभापती.
आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज चालना देत असताना आज खंडाळा तालुका संपूर्ण एम I D सीच्या माध्यमातून पूर्ण माखलेला आहे. त्यामध्ये Shirwal M I D C असेल, आपली शिंदेवाडीची आतली विंगची एम I D C असेल, किंबहुना आपली केसुर्डी धनगरवाडी त्या एरियातली एम I D C असेल, आता फेज थ्रीचं कामसुद्धा टूचं थ्रीचं काम या ठिकाणी निर्माण होते. असंख्य छोट्या मोठ्या कंपन्या या माध्यमातून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून मग जे मोठ्या कंपन्या असतात की ज्या कंपनीमध्ये मग गोदरेज असेल, रेडर असेल, त्या माध्यमातून निप्रो असेल, एशियन पेंट असेल, ह्यांच्या ह्यांना लागणारं जे साहित्य असतं, ह्यांना लागणारं प्रोडक्शन असतं, त्या प्रोडक्शनचे ते छोटे मोठे व्यावसायिक वेंडर निर्माण करतात आणि त्या वेंडरांना खऱ्या अर्थानं व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयारी करून की ते व्यवसाय तयार होतात आणि मग असे वेअर हाऊस छोटे दहा हजार स्क्वेअर फूट, वीस हजार स्क्वेअर फूट असे वेअर हाऊस तयार करून मग त्या ठिकाणी त्या माध्यमातून मग एखादी समजा आता मी पाहतोय ती गोदरेज कंपनी, या गोदरेज कंपनीचे वेंडर मला वाटतंय औरंगाबादवरून, संभाजीनगरवरून मटेरियल येतं त्यांना, संभाजीनगरसारख्या ठिकाणाहून मटेरियल तयार होतं, ते आणतात, ते इथं ट्रान्सपोर्टिंग जास्त पडते, कॉस्ट पडते. आज स्पर्धेच्या युगामध्ये कॉस्ट मॅच झाली पाहिजे, जुळली पाहिजे, ह्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संघर्ष करावा लागतोय. म्हणून मग ज्या कंपनीला द्यायचं त्याच कंपनीच्या शेजारी दहा हजार वीस हजार स्क्वेअर फूटचं नाना गोडाऊन वेअर हाऊस ते भाड्याने घेतात. भाड्याने घेतल्यानंतर त्याच ठिकाणी आपलं प्रोडक्शन तयार करतात आणि त्या लागणाऱ्या कंपनीला ह्याच ठिकाणी बिगर ट्रान्सपोर्टचं स्वतः पोच करायचं काम होतं. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या लोकांना आता व्यवसायाची वाव या माध्यमातून मिळालेली आहे.
आता गावातली माणसं ला म्हणायला लागली की बंटी आता पाहुण्यासारखा यायला. त्यामुळं आता याच्याबरोबर समाजकारणाकडे लक्ष द्या आणि संतोषच्या सूचनेकडे तूर्त काही लक्ष देऊ नका. हे सगळ्यांना इथून करत आणि माझ्या डोक्याची टेन्शन राहिली की राहिली नाही. परंतु बंटीच्या कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी खात्रे शेठ सुद्धा खूप मजबूत आणि चांगलं बांधण्याचं वेअरहाऊस आपण उभारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ही आणि काही जागा आणि त्या ठिकाणी काही दुसरं काही वेअरहाऊस पुढच्या काळामध्ये ते करावे अशा पद्धतीची शुभेच्छा देतो. आणि आधीचा वेळ, कारण संतोष मागाशी म्हणला आबांना थोडासा वेळ झाला, अरे थोडासा कुठला तब्बल, त्यामुळे उद्या मला नागपूरला जायचं, सकाळचं विमान आहे, माझं सगळे ते कपडे बॅगा फिगा ते सगळे कुटुंबियांचं आरोग्य चांगलं राहावं अशा पद्धतीची प्रार्थना मी परमेश्वर चरणी करतो. खरं तर आता खंडाळा तालुका आपला बदलायला लागला. पूर्वी खंडाळा तालुका म्हणलं की एक दुष्काळी तालुका, पिढ्यान पिढ्याचा दुष्काळाचा कलंक असणारा आपला तालुका होता. परंतु आता माझ्या तालुक्याचं भाग्य बदलायला लागलंय. एका बाजूला धोम-बलकवडीचं पाणी आलं, नीरा देवघरचं पाणी आलं आणि शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये आता पाणी खळाळायला लागलं. असं म्हणलं जायचं की जिथं मोठ्या दिवाळीला सुद्धा ऊस शोधून सापडायचा नाही तालुक्यामध्ये, त्या माझ्या तालुक्यामध्ये तब्बल आज पाच लाख टन ऊसाचं गाळप किंबहुना ऊस या तालुक्यामध्ये उभा राहतो. म्हणजे आता शेतीला पाणी आल्यामुळं माझा खंडाळा तालुक्यातला शेतकरी आता मोठ्या उमेदीनं आता शेती करायला लागलाय आणि आपलं शेतीवरचं म्हणजे शेती जी करण्या जे शेतकरी करतोय तो अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी करताना दिसतोय.
दुसऱ्या बाजूला या तालुक्यामध्ये औद्योगिकरण वाढीला लागलं. मुळामध्ये खंडाळा तालुक्यामध्ये पहिली इंडस्ट्री ही विंग आणि शिंदेवाडीच्या परिसरामध्ये सुरू झाली. की संतोषनं ज्याचा उल्लेख केला की त्र्याण्णव साली रिएटर कंपनी पहिली या विंग परिसरात आली, गोदरेज आली, बट्टी मांगरेच्या म्हणजे बाळासाहेब मांगरेंच्या कुटुंबियांच्या क्षेत्रामध्ये पाणी कंपनी आहे की जी आज तिचा मालक अझीम प्रेमजी, विप्रोचे मालक, विप्रोनी आता ती टेक ओव्हर केली. हे जगातल्या पहिल्या काही श्रीमंतांमध्ये अशी त्यांची विप्रो पारी कंपनी सुद्धा आज आमच्या बाळासाहेब मांगरेंच्या कुटुंबियांच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आली. आणि आता बघतोय की या तालुक्यामधलं सगळं बऱ्यापैकी क्षेत्र म्हणजे एका बाजूला पाणी आलं, दुसऱ्या बाजूला इंडस्ट्री वाढायला लागली. म्हणजे ही तुमची जुनी इंडस्ट्री आहे, परंतु केसुर्डी टप्पा एक, केसुर्डी टप्पा दोन, केसुर्डी टप्पा तीन, आता शिवाजीनगरचं सुद्धा ॲक्विजिशन सुरू झालं की ज्या शेतकऱ्यांची संमती आहे त्या शेतकऱ्यांचं सुद्धा ॲक्विजिशन आपण करून त्यांचे पैसे देण्याची सुद्धा प्रक्रिया या निमित्तानं सुरू झाली. हे मला सांगायचंय का की आता जो आपल्या दुष्काळाचा जो कलंक आपल्या माथ्यावर होता ते चित्र माझ्या या खंडाळा तालुक्याचं आता बदलायला लागलेलं आहे. खरं इंडस्ट्री आल्यामुळं आमच्या म्हणजे हे जे आज वेअरहाऊस उभं आपण केलंय बट्टीनं, हे वेअरहाऊस कशामुळे झालं तर आज मोठमोठ्या इंडस्ट्री आपल्या भागामध्ये आल्या, आज बट्टीनं उभं केलं, परंतु याच्यापूर्वी सुद्धा आपल्यातल्या अनेक म्हणजे मला वाटतं इथं बसलेल्यांपैकी दहा पंधरा जणांची तरी कमीत कमी वेअरहाऊस आहे. आमचे उदयराव असतील, तांबे अण्णा असतील आणि गुरुदेव भाऊचे का नाही मला माहीत नाहीये, किमान ह्या आपल्या प्रमुख मंडळींची आणि पुढच्या या सगळ्या प्रमुखांची यांची बऱ्यापैकी वेअरहाऊस उभी राहिली. त्याचबरोबर काही छोटे मोठे व्यवसाय या तालुक्यातला तरुण त्या ठिकाणी करायला लागला आणि या तालु या तालुक्यातल्या तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.